आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत सोमवती अमावस्येचं रहस्य. तर बांधवांनो, 2024 मध्ये म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये दोनच सोमवती अमावस्या येतात, म्हणजे सोमवारची येणारी अमावस्या. तर या 2024 मध्ये एक अमावस्या तर झाली, आता शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या ही 30 डिसेंबरला आहे. तर बांधवांनो, आपल्या जीवनामधला पितृदोष नष्ट करण्याची बांधवांनो एक संधी आहे आपल्याला. पितरांचा आशीर्वाद मिळण्याची संधी म्हणजे सोमवती अमावस्या. पितरांचा आशीर्वाद मिळवायचा कसा, एक रहस्यमय अशी माहिती आज आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत. तर बांधवांनो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, लाडकं दैवत, या मृत्यू लोकामधला कैलास पर्वत म्हणजे जेजुरीचा खंडेराया. या सोमवती अमावस्येला बांधवांनो लाखो लोक जमा होतात. का बरं जमा होतात त्याचं सुद्धा रहस्य आज जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल history चॅनल. तर बांधवांनो, पितृदोष म्हणजे नक्की काय ते सुद्धा आपण प्रथम पाहावं लागेल आपल्याला. तर बांधवांनो, आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेला अनेक अडचणी निर्माण होत, म्हणजे संघर्ष जास्त आणि उन्नती कमी, म्हणजे प्रगती कमी. आपल्या घरामध्ये बघा सदैव सारखी भांडणं होतात. मुलाचं वडिलाचं पटत नाही, सुना आणि सासूंचं भांडणं. लाखो रुपये आपण घरात कमवतो परंतु ते आपल्याला पुरत नाहीत. घरामध्ये आपल्या मुलांची लग्न जमत नाही. आपण अनेक वेळा बघा भरपूर पैसा कमवतो आणि पैसा एकत्र जमा झाला की अशी काहीतरी अडचण येते, घरात कोणाला तरी असा आजार झडतो की सगळा पैसा संपून जातो आणि या संसाराचं सुखच आपल्याला मिळत नाही. तर बांधवांनो, या गोष्टी ज्या घडतात ना, तर याच्या पाठीमागं मूळ कारण म्हणजे पितृदोष आहे बघा. हा पितृदोष जर असेल तर जीवन हे सुखमय राहत नाही, दुःखमय होतं जीवन. आणि हा पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवती अमावस्या म्हणजे हा सोन्याचा मौका आहे. बांधवांनो, तो सोडू नका आणि हे उपाय आम्ही सांगितलेले नक्की करा. तर बांधवांनो, ही अमावस्या ही पितरांची अमावस्या आहे, ही आवडती पितरांना. जसं आपण पाहतो की बांधवांनो, पौर्णिमा ही देवांची असते, तशीच अमावस्या ही पितरांची असते. देवांच्या बरोबर पितरांची ही सेवा करावी लागते आपल्याला बघा. पितरांची जर सेवा आपण केली तर पितर आपल्याला आशीर्वाद देतात. थोडक्यात उदाहरण सांगायचं म्हटलं तर बांधवांनो, आपल्या वडिलांनी जर जमीन आपल्याला घेऊन ठेवली असेल कर्ज काढून, आणि वडील जर आपले गेले तर बांधवांनो कर्ज देणारी मंडळी आपल्या घरी येतात, म्हणजे तुझ्या वडिलांनी काढलेलं कर्ज आम्हाला देऊन टाक. हे उदाहरण आहे. तशाच पद्धतीने बांधवांनो, जे पूर्वजांनी आपलं केलेलं कर्म आहे त्याची आपल्याला परतफेड करावी लागते. हे निश्चित, हे सगळं खरं आहे बांधवांनो, काही खोटं नाही अजिबात. आपल्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर आपल्याला जीवनभर सुख लाभत नाही. देवांची सेवा करून सुद्धा बांधवांनो पितृदोष नष्ट होत नाही. अशी काही ज्वलंत उदाहरण मी आपल्याला एखादं सांगेल की प्रभू रामचंद्र ही भगवान विष्णूचा अवतार, त्यांनी सुद्धा बांधवांनो पितृदोष नष्ट करण्यासाठी पितरांची सेवा केलेली होती. लक्षात ठेवा, नाशिकला. तर बांधवांनो, सोमवती अमावस्या म्हणजे हा एक सगळ्यात मोठा मौका जवळ आलाय बघा आपल्याला, पितरांची सेवा करण्याचा, पितरांचा आशीर्वाद आपल्याला घेण्याचा दिवस आलेला आहे अमावस्येच्या माध्यमातून. तर बांधवांनो, पितृदोष एवढा भयंकर असतो की बघा, आपण एक उदाहरण सांगायचं म्हणलं तर जसं आपण पाहिलं असेल, नदीतून ज्या वेळेला पाणी सोडलं जातं डॅममधून, त्यावेळेला पाण्याच्या पुढं बघा कचरा असतो नेहमी, कचरा धूळ सगळं असतं. तसंच पद्धतीने बांधवांनो तो पितृदोष असतो, नष्ट करून टाकतो त्या घराला. तर बांधवांनो, या अमावस्येच्या दिवशी सगळ्यात सोपा उपाय मी आपल्याला सांगतो, अगदी सोपा. अमावस्येच्या दिवशी लवकर उठावं. आता आपल्याला नदीला जायला जर जमत नसेल, नदीत जर आंघोळ केली तर उत्तम अमावस्येच्या दिवशी. परंतु जर आपल्याला नदीत जायलाच जमत नसेल तर बांधवांना आंघोळ करताना जी आपली बादली पाण्याची, त्याच्यामध्ये गंगेचं पाणी टाकायचं, 2 थेंब का होईना, गंगा किंवा कुठल्याही नदीचा आपल्याकडे असेल तर आणून ठेवा, थोडंसं काळं तेल टाका आणि हर हर गंगे असं स्मरण करत पाणी अंगावरती घ्या. तर त्या ठिकाणी बांधवांनो गंगा स्नानाचं पुण्य आपल्याला प्राप्त त्या ठिकाणी होईल आणि पित्र आपली आनंदानं आपला आशीर्वाद देतील. बांधवांनो, सोमवती अमावस्या दिवशी नक्की दान करा. आपण सगळ्यात महत्त्वाचं दान म्हणजे बांधवांनो दुधाचं दान त्या दिवशी करा, कपडे दान करा, अन्नदान त्या दिवशी करा, रवा, गव्हाचं पीठ असं दान करा. काही लोक असं म्हणतील बांधवांनो, आता सध्याची परिस्थिती खराब आहे, गरीब आहे आम्ही, परिस्थिती म्हणजे कलयुग आहे, स्वतःच पोट भागांना हे दान करायला सांगतात. बांधवांनो, एक लक्षात ठेवा की जेवढी आपली परिस्थिती असेल तेवढंच दान करायचं. फक्त हे दान करायचं अशा व्यक्तीला की जी असहाय्य व्यक्ती, जी काम करू शकत नाही. का तर बांधवांना अशी परिस्थिती निर्माण झाली की आता भिकाऱ्यांची बी संस्था झाली, म्हणजे भीक मागणी सुद्धा व्यवसाय झाला, अशी परिस्थिती आजकाल झाली आपण पाहतोय. तर बांधवांनो, दान असं करायचं की ज्याला कष्ट करता येत नाही अशाला दान करावं, असहाय्य आहे याला दान करायचं. आपली परिस्थिती गरीब आहे ना, पण आपण एक पार्ले 5 रुपयाचा 10 रुपयाचा दान केला ना अमावस्या दिवशी, तरी सुद्धा आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. का तर बांधवांनो लक्षात ठेवा की हे पित्र कुठल्या रूपाने येतील हे सांगता येत नाही. कुत्र्याच्या रूपाने येताल, मांजराच्या रूपाने येताल, गाईच्या रूपाने येताल, एखाद्या गरीबाच्या रूपाने येतील, कुठल्याही रूपाने पित्र येऊ शकतात. 84 लाख योनीमध्ये जन्म घ्यावा म्हणजे फिरायला लागतं, त्यावेळेला परत माणसात जन्म येतोय. भगवद्गीतेमध्ये सांगितले बांधवांनो, आत्मा हा कधी मरत नाही, लक्षात घ्या. जुनी कपडे झाले तर फेकून देतो आपण, तसा आत्मा हा शरीर बदलतो. हे त्रिकाल सत्य आहे बांधवांनो, भगवान श्रीकृष्णाने सांगितले हे सत्य आहे. तसाच बांधवांनो आपल्या पूर्वजांचे आत्मे हे वेगवेगळ्या रूपामध्ये भटकत राहतात, त्यामुळं आपण नक्की दान करा, जेवढं देता येईल तेवढं दान करायचं. आणि विशेष सांगायचं म्हटलं तर बांधवांनो आपण पाहतो अमावस्येच्या दिवशी अनेक मंदिरामधून त्या ठिकाणी अन्नदान केलं जातं बघा, अनेक मंदिरामध्ये. आता जसं आमच्या गावामध्ये काळ भैरवनाथाचं मंदिर आहे, राखमल स्वामी म्हणतो आम्ही, भव्य असं त्या ठिकाणी अन्नदान केलं जातं प्रत्येक अमावस्याला बघा. 5-10 लोक मिळून त्या ठिकाणी अन्नदान करतात आणि हजारो लोक त्या ठिकाणी काळ भैरवनाथांचा प्रसाद घेऊन मंत्रमुग्ध होऊन जातात. तर बांधवांनो, आपल्या गावात जर मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन नक्की आपण दान करावं, काहीतरी करा. पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं नक्की राहील. बघा, पाहिलं असेल बांधवांनो, आपले पूर्वज, आपले आजी आजोबा ज्या वेळेला बघा शेतात धान्य व्हायचं ना, खळ्यावरून बैलगाडी भरून यायची, घरात जायच्या अगोदर बांधवांनो त्यातलं थोडंसं धान्य गरिबांना त्यावेळी दान केलं जात होतं, मंदिराला दिलं जात होतं. परंतु बांधवांनो, आजच्या काळामध्ये या कलयुगामध्ये लोक स्वार्थी बनली हो, कुणी कुणाला द्यायला मागाना. जसं की बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी मडकी बांधली होती ज्वारीची राखण करताना, पाणी प्या आणि खा सुद्धा. बांधवांनो, ही जी अमावस्या आहे 30 डिसेंबर हा 2024चा हा मोका आहे बघा सोनेरी, पितरांना खुश करण्याचा. ना बांधवांनो, अजून उपाय सांगतो आपल्याला. ज्या दिवशी 30 डिसेंबर ही अमावस्या आहे, सोमवती अमावस्या, सोमवारची आली, फार महत्वाची अमावस्या. या दिवशी बांधवांनो आपण आंघोळ करून मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला आपण जेवण करायला बसतो, ताटात जी पहिली रोटी आपली आहे बांधवांनो, पहिली रोटी घरात होणारी पहिली रोटी, चपाती असो भाकरी असो, तुमच्या पद्धतीनं जी काय असेल ती बांधवांनो पहिली भाकरी जवळच असणाऱ्या गाईला आपण खायला द्यावं. त्या गाईचा आशीर्वाद पितृदोष तुमचं नष्ट करू शकेल. आणि दुसरी जी चपाती आहे, भाकरी जी काय असेल तिचे 3 तुकडे करा. एक तुकडा गाईला परत चारा, एक तुकडा कुत्र्याला द्या आणि बांधवांनो एक तुकडा माशाला टाका. तर तुमच्याकडे नदीजवळ नसेल तर विहिरीमध्ये मासे असतात, तो तुकडा टाका, तुमचा पितृदोष नष्ट होऊन जाईल. आणि जर बांधवांना आपण मंदिरात जाऊ शकत असाल तर नक्की मंदिरात जा, कुठल्याही मंदिरात आपण जा आणि त्या दिवशी भगवंताचं नामस्मरण करा आणि त्या ठिकाणी दान धर्म करा. मंदिराला दान द्या, काय देता येईल तेवढं द्या. 10 रुपये दिलं तरी सुद्धा ते दान असतं, एक पार्लेचा पुडा दिला तरी सुद्धा ते दान असतं. जर आपली देण्याची परिस्थिती असेल तर गरिबांना बांधवांनो थंडीचे दिवस चालल्यात, एक टोपी तरी द्या, गरीबाला द्या. जो घालणार आहे, ज्याला मेहनत करता येत नाही त्याला टोपी द्या, स्वेटर द्या, काय देता येईल ती द्या, पण दान करा. पूर्वी आपण ऐकलं असेल बांधवांनो, तुम्ही जर 10 रुपये दान केलं तर तुम्हाला 1000 देणार देव. हे त्रिकाल सत्य मी स्वतः सुद्धा तेच करतो, मी सुद्धा दान करतो. जर आपण जेजुरीला जाऊ शकाल, सोमवती अमावस्येमध्ये जर भाग घेऊ शकाल तर नक्की जा बघा जेजुरीला. लाखो लोक महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून सोमवतीला येतात हो. ज्यांना अखंड विश्वच निर्माण केलं भगवान शिवशंकर त्या ठिकाणी, म्हणजेच मल्हारी मार्तंड, काळ भैरवनाथ, भैरवनाथाचा अवतार आहे बांधवांनो तो. त्यामुळे बांधवांनो येणाऱ्या सोमवती अमावस्येला हे उपाय नक्की करा बघा, साधे दान धर्माचे, बाकी काय नाही. आणि मंदिरात जायचं नक्की जा, कुठल्याही मंदिरात आपण जा मुलाबाळांना घेऊन त्या दिवशी, आणि त्या ठिकाणी नतमस्तक व्हा, जीवन सुखमय होऊन जाईल. ही माहिती जर आवडली तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा आणि शेवटी आम्हाला कमेंट येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.